आणि हे पदार्थ जर डायरेक्ट कोकणातनं तुमच्या घरी येणार असतील तर आणि काय अजून बरंच काय काय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Welcome to P R ki Duniya friends, कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली पी आर की दुनियामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कडकडीत उन्हाळा सुरू आहे आणि या उन्हाळ्याचा फायदा म्हणजे एकच, आपले वर्षभराचे साठवणीचे पदार्थ हे आत्ताच बनवतो. आणि हे पदार्थ जर डायरेक्ट कोकणातनं तुमच्या घरी येणार असतील तर मग काय मजाच ना. ह्यात कोकणातले स्पेशल मसाले आहेत, पिठं आहेत, लाडू आहेत, कोकम आगळ आहे, कोकम सरबत आहे आणि काय अजून बरंच काय काय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला किमतीसकट सगळ्याची माहिती मिळेल.
फ्रेंड्स नमस्कार. आणि इकडे आपण बघतोय भवानी कोकण सेंटर यांचे सगळे प्रोडक्ट्स आहेत. आपण मिस्टर राणेंना भेटणार आहोत. नमस्कार. सो आपण इथे बघतोय त्यांच्याकडे खूप सारी पिठं आहेत, मसाले आहेत, चटण्या आहेत, लाडू आहेत, कोकम सरबत आहेत. तर आपण एक एक रेट्स विचारूया सगळे. तर भाऊ, तुमचं इथे कसं बनतं, म्हणजे कुठून येतं सगळं सामान?
हे सा
फ्रेंड्स, लघु उद्योगाचे हे व्लॉग आम्ही अगदी फ्री ऑफ चार्ज करतो बरं का. अगदी खाण्यासाठी जरी कुठल्या ठिकाणी गेलो तरी सुद्धा तिथले पैसे देतो. त्यामुळे तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सगळ्या लघु उद्योजकांना नक्कीच मोटिवेशन मिळेल. आणि तुमचा सुद्धा जर असा काही उद्योग असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
सावंतवाडी मळेवाडवरनं येतं कोकणातून.
अच्छा. आणि मी बघते इथे खूप साऱ्या प्रकारची पिठं आहेत, तर मला आम्हाला एक एक सांगाल?
हं. हे डांगर पीठ आहे, हे पन्नास रुपये शंभर ग्रॅम आहे.
हां, हे दाखव.
हे डांगर पीठ.
हां,
एक म कुळीत पीठ आहे साधं, ऐंशी रुपये पाव किलो आहे.
अच्छा.
हे मसाला कुळीत पीठ आहे, हे नव्वद रुपये पाव आहे. हे घावन पीठ आहे, हे साठ रुपये अर्धा किलो आहे.
हम्म.
हे आंबोळी पीठ ऐंशी रुपये अर्धा किलो आहे. मालवणी वडा पीठ आहे, कोंबडी वडे बोलतात त्याला, ते ऐंशी रुपये अर्धा किलो.
हम्म.
हे मिक्स कडधान्याचं पीठ आहे, थालीपीठ बोलतात त्याला, हे सत्तर रुपये पाव आहे.
अच्छा.
पीठ आहे,
पिठं जी आपण बघितली ही सगळी फ्रेश असतात का?
हो फ्रेश आहे, घरगुती रोजच्या.
म्हणजे रोजच्या रोज तुमचं? आणि तुम्ही आता आणि मग आता मसाले कसे आहेत?
मसाले गोडा मसाला ऐंशी रुपये शंभर ग्रॅम आहे. कांदा श ऐंशी रुपये शंभर ग्रॅम. मिरची पावडर आहे सत्तर रुपये शंभर ग्रॅम. काश्मीरी मिरची पावडर आहे एकशे वीस रुपये शंभर ग्रॅम आहे. आगरी मसाला आहे नव्वद रुपये शंभर ग्रॅम. गरम मसाला नव्वद रुपये शंभर ग्रॅम. स्पेशल मालवणी मटन चिकनचा नव्वद रुपये शंभर ग्रॅम. साधा मालवणी ऐंशी रुपये शंभर ग्रॅम. मच्छी मसाला आहे, मच्छी कढी, टॅमॅटो कढी, मच्छी फ्रायला तो ऐंशी रुपये शंभर ग्रॅम आहे.
हम्म.
प्युअर गावठी हळद घरगुती सेलम, ती पन्नास रुपये शंभर ग्रॅम.
अच्छा अच्छा. मसाले पण पूर्ण वर्षभर अवेलेबल असतात आणि मग फ्रेश असतात ते पण?
वर्षभर वर्षभर हो फ्रेश असतात, कधी ऑर्डर दिली तरी.
अच्छा, म्हणजे कधीही ऑर्डर दिली कोणाची जास्त मिनिमम मसाल्याची कितीची ऑर्डर द्यावी लागते?
सगळं मिळून आपल्या दीड हजारापर्यंत पर्यंत.
दीड हजारापर्यंत. अच्छा, ओके. मसाले पण मी बघते इकडे खूप छान त्याचा कलर, म्हणजे हळदीचा वगैरे कलर वरनं समजतंय की खूप फ्रेश असेल. आणि हे काय चटण्या चालू होतात आता?
हां, लसूण चटणी आहे पन्नास रुपये शंभर ग्रॅम. तिळकुट चटणी आहे पन्नास रुपये शंभर ग्रॅम.
हे शेंगदाणा लाडू आहे, चटणी आहे शेंगदाण्याची, पन्नास रुपये शंभर ग्रॅम.
हां.
या तीन चटण्या आहेत,
चटण्या झाल्या आणि इथे आता आपल्याला मिरच्या वगैरे पण दिसतात. या सगळ्या आपल्या काय असतात उन्हामध्ये सुकवलेल्या.
उन्हामध्ये सुकवलेले असतात. ही ताक मिरची आहे, ही सांडगा मिरची, पन्नास रुपये दोन्ही पण शंभर ग्रॅम पन्नास ग्रॅमचं.
हां. काय रेट्स आहेत? अच्छा.
हे गोड कोकम आहे स्वीटवाले, पित्त ॲसिडिटी गॅससाठी.
अच्छा, ह्याचा काय रेट?
हे साठ रुपये शंभर ग्रॅम.
अच्छा.
हे बानुशाही बोलतं त्याला, हे तीस रुपये पॅकेट आहे.
अच्छा, पण हे कुठे बनवलेलं असतं सगळं वरती?
हे सगळं कोकणातलंच आहे.
अच्छा, कोकणामधले सगळे आयटम्स आहेत.
बंग हां बंगाली खाजा म्हणून बोलतात, काय जण बानुशाही बोलतात.
अच्छा.
हे ही चिंच आहे, गावठी चिंच, बिया वगैरे काढलेली, मीठ लावलेली, साफ केलेले.
पण ही टिकते म्हणजे वर्षभर?
वर्षभर टिकते, फक्त ओला हात नाही लावायचा पाण्याचा.
अच्छा.
हे आपले खोबऱ्याचे लाडू आहेत गुळातले,
अच्छा, खोबरे म्हणजे सुकं खोबऱ्याचे लाडू तर माणसांना.
सुकं खोबरं, सुकं खोबऱ्याचे आहेत.
अच्छा, सुकं खोबऱ्याचे लाडू आहेत.
हां, गूळ ड्रायफ्रूट वगैरे घातलेलं आहे.
ते कसे आहेत?
हे ऐंशी रुपये पॅकेट आहे.
अच्छा.
हां, आणि हे मे डिंक लाडू आहेत एकशे वीसला ड्रायफ्रूटवाले चार लाडू.
हां. चार लाडू आहेत.
मेथी लाडू आहेत, हे पण हे शंभरला आहेत चार. परत बेसन आहे शंभरला चार. हे शेंगदाणा कुटाचे आहेत शंभरला चार. हे गावठी कोकम आहे घरगुती आमचे, हे चार फुटी आगातले पाकळी कोकम, दोन टाकलं हे शंभर रुपये पाव किलो आहे.
अच्छा, हे कसे आहेत? अच्छा.
हां, आणि हे उकडे तांदूळ आहे, पेजेला वगैरे, पेज वगैरे लहान माणसांना
ते पण कशाला? अच्छा, ओके. पेजेसाठी वगैरे लहान आजारी माणसांना किंवा लहान मुलांना लागतात पेजेसाठी.
खिमटी वगैरे करायला.
हे कसं आहे? पाव किलो आहे ते?
हे अर्धा किलो आहे शंभर रुपये.
अच्छा.
हे भाकरी पीठ आहे, याच्या भाकऱ्या बनवा, मोदक बनवा, हे पन्नास रुपये अर्धा किलो आहे.
हे कुठले तांदूळ असतात पण?
एक गावठी सूर्य तांदूळ आहे हे, हे भाकऱ्या मोदक वगैरे करायला.
अच्छा. ओके. अच्छा. आणि हे काय लाडू आहेत परत?
हे शेंगदाणा लाडू आहेत सत्तर रुपये.
हां.
एक शेवेचे आहेत गुळातले, आणि हे साखरेतले शेंगदाणा लाडू, हे सत्तर रुपये.
अच्छा.
कुठलेही लाडू घ्या सत्तर रुपये. आणि मालवणी खाजा साठ रुपये आल्याचा.
हां. अच्छा.
हो हो, एक हो फ्रेश असतं आमच्याकडे.
हे पण सगळं फ्रेश असतं? आणि हे पण आहे ते.
हे चुरमुऱ्याचे लाडू आहेत तीस रुपयाला आहे पॅकेट.
ओके.
सरबत वगैरे पण आहे सर्व प्रकार.
सर्व कोणी ऑर्डर दिली तरी पण देणार?
हो हो, घरी पण आम्ही पोच करतो.
पोच करता.
हां, मिनिमम दीड हजारापर्यंत ऑर्डर असेल तर आम्ही घरपोच करतो.
अच्छा, ओके. घरी घरपोच करता. अच्छा, आणि मग तुमचं असं शॉप कुठे आहे?
हो हो. आमचं शॉप नाही, आमचं असं फिरतीवरच असतं एज्युकेशन आणि माल.
अच्छा, म्हणजे फोन नंबरवरती फोन करून अ, तुम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो.
हो, फोन फोन नंबरवर. ओके.
कोकम आगळ कसं आहे?
तो दीडशेला एक लिटर आणि अर्धा लिटर पंच्याऐंशी रुपये.
अच्छा.
आणि कोकम सरबत एकशे सत्तर रुपये एक लिटर, अर्धा लिटर पंच्याण्णव.
आणि हे सिरप? हां. अच्छा. आणि हे काय?
एक आवळा सरबत आहे.
आवळा.
हे बरं वाटतं आता उन्हाळ्यामध्ये वगैरे अगदी कोकम सरबत म्हणजे तुम्ही घरच्या घरी दिवसात ना एकदा घेतलं तरी खूप छान वाटतं आणि थंड वाटतं, बॉडीला आतून थंड करायचं काम करतं.
ते शंभर रुपये. हो.
तर
सोडा किंवा पाण्यामध्ये पण आपण मिक्स करू शकतो.
हां.
सगळं रेडी आहे त्याच्यात साखर, जिरा.
येस येस. आणि मला एक मेन म्हणजे आवडलं की सगळं फ्रेश वस्तू असतात.
हो, फ्रेश असतं आपलं.
तुम्ही जसं तुम्हाला ऑर्डर असेल ते तसं मागवून घेतात आणि त्यांचं बेसिक सगळं बनवण्याचं म्हणजे मेकिंग सगळं चालतं अ, अ, कोकणामध्ये चालतं.
हो. कोकणात सावंतवाडी.
म्हणजे तुम्हाला तिथलं प्युअर जे असतं ते मिळेल. असं नाही की इथे मुंबईमध्ये बनवतात आणि इकडे विकतात असं नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला इथल्या कोकणातल्या वस्तू डायरेक्ट मुंबईमध्ये आपल्याला हव्या त्या ह्याच्यामध्ये मिळतील. फक्त दीड हजाराची ऑर्डर आहे तर ती सहज होऊन जाते. तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. फोन नंबर आपण देतोच आहोत. सो नमस्कार, thank you भाऊ.
फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्लॉग आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे लघु उद्योगाचे सगळे व्लॉग्स आम्ही विदाऊट एनी चार्ज करतो बरं का. त्यामागचा उद्देश एकच आहे की आपले लघु उद्योग खूप चांगल्या प्रकारे पुढे येतील. त्यामुळे तुमचा जर काही उद्योग असेल तो सुद्धा आमच्यापर्यंत नक्की पोचवा. आम्ही डेफिनेटली प्रयत्न करू तुमच्यापर्यंत यायचे. बाय फॉर now friends, लवकरच भेटूया.